राज्यभर शिक्षक शिक्षकेतर संघटना समन्वय समितीच्या आवाहनावरून पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्व प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा बंद राहिल्या. जिल्ह्यातील शिक्षकांनी सामूहिक रजा घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय नजीकच्या परिसरात शांततापूर्ण आंदोलन करत शासनाकडे आपली प्रलंबित मागणी तातडीने सोडवण्याची मागणी केली. शिक्षकांच्या मुख्य मागण्या टीईटी सक्ती रद्द करणे, आरटीई कायद्यातील कलम तेवीस मध्ये सुधारणा करणे, थांबविलेल्या पदोन्नती प्रक्रिया सुरू करणे, जुनी पेन्शन योजना पुनर्संचयित करणे, संच मान्यता व शाळा समायोजनावरील निर्णय मागे घेणे, तसेच नियमित शिक्षक भरती सुरू करणे या मुद्द्यांचा समावेश आहे. बीएलओ आणि इतर गैरशैक्षणिक कामांच्या भारातून शिक्षकांना मुक्त करावे, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची बंद पदभरती सुरू करावी, तसेच वस्ती शाळा आणि पेसा क्षेत्रातील समस्यांचं निराकरण करावे अशीही मागणी संघटनांनी केली. निवासी उपजिल्हाधिकारी संतोष काकडे यांना निवेदन देऊन यावेळी आंदोलकांनी जिल्हा प्रशासन व राज्य शासनाचं लक्ष वेधलंय. जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देताना आंदोलकांनी आपल्या मागण्यांना घेऊन आपली भूमिका आरडीसी संतोष काकडे यांच्या समक्ष व्यक्त केली आहे. जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांना निवेदन देण्यात आलंय. शासनाकडून सातत्याने होत असलेल्या दुर्लक्षामुळे आंदोलन अपरिहार्य झाल्याचं संघटनांनी स्पष्ट केलं. मागण्यांची तातडीने दखल न घेतल्यास पुढील काळात अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आलाय. या आंदोलनात विविध शिक्षक संघटनांचे पदाधिकारी व शेकडो शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संपूर्ण महाराष्ट्रभर शिक्षक शिक्षकेतर समन्वय समितीच्या वतीने आज धरणे आंदोलन इथं अमरावतीत संपन्न झाले. आज याच्यामध्ये अमरावती जिल्ह्यातल्या सर्व जवळपास पंच्याहत्तर टक्के शाळा बंद आहे आणि यामध्ये टी ए टीचा प्रश्न आहे, जो सुप्रीम कोर्टानं जजमेंट दिली, त्या जजमेंटनुसार बावन्न वर्ष झाले तरी त्यांना आता टी ए टीची परीक्षा द्यावी लागेल. ज्यांचे पाच वर्ष राहिलेले आहे त्यांना पदोन्नती मिळणार नाही, अशा प्रकारचा निर्णय आल्यामुळे maharashtra गव्हर्नमेंटने या पुनर्याचिका दाखल करावी अशी मागणी आम्ही केली होती, पण त्यांनी कायद्याचं बंधन टाकलं म्हणून आर टी ए कायद्यानुसार आर टी ए कायद्यामधील बावीस कलम दोन मधील दुरुस्ती करून त्या दुरुस्तीमध्ये ही अट काढून टाकण्यात यावी अशी मागणी आम्ही आज करत आहोत. तसेच पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा निर्णय हा अतिशय शिक्षकांचा घातक आहे, त्याकरिता सुद्धा आज आपण आंदोलन केलेलं आहे. सर्व शिक्षकांना जुनी पेन्शन योजना मिळाली पाहिजे ती मागणी सुद्धा आज आपण करत आहोत. तसेच सर्वांच्याकडचे अशैक्षणिक कामे काढून घेण्यात यावी आणि शिक्षक शिक्षकांच्या सर्व जागा भरण्यात याव्या, कंत्राटी शिक्षक भरती बंद करावी, अशा सर्व अशा चौदा मागणी आपण आज केलेल्या आहे. नुकतंच आम्ही जिल्हाधिकारी अमरावती यांना निवेदन सादर करून ते मुख्यमंत्र्याला, शिक्षण मंत्र्याला पाठवण्याची विनंती.
Bureau report, R C N news.